नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्तच असणार. तर आज आहे रविवार 12 मे आणि सगळ्यांना मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या कोणी नर्सेस आहेत सगळ्यांना हॅपी इंटरनॅशनल नर्सेस डे. आणि अजून काय आहे आज? आज माझ्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे, 29 वर्ष कंप्लीट झाली त्यांना. तर हां, त्यांना anniversary, happy wedding anniversary. आणि आत्ता आपण चाललो आहोत, हा व्लॉग का आहे तर इथे ऑस्ट्रेलियामध्ये हिंदू टेम्पल भरपूर ठिकाणी आहेत. काय हो करते. तर इथे ऑस्ट्रेलियामध्ये हिंदू टेम्पल्स भरपूर ठिकाणी आहेत, पण आता सध्या रिसेंटली सिडनीमध्ये एक मराठी देऊळ उघडलं आहे. तिथे भरपूर आपले गुरु मूर्त्या वगैरे भरपूर आहेत. कोल्हापूरची अंबाबाई आहे, विठ्ठल रखुमाई आहेत, गजानन महाराज, स्वामी समर्थ, असे भरपूर आता मूर्त्या आहेत तिथे. तर ते खास हिंदू आणि मराठी लोकांसाठी पण आहे आणि आता रिसेंटली ओपन झालं आहे ते. तर आज आपण जाणार आहोत तिकडे. तिथे दरवेळेला म्हणजे पालखी वगैरे पण निघते. आता रिसेंटली स्वामी समर्थांचा प्रकट दिन होता तेव्हा पालखी निघालेली, गजानन महाराजांच्या प्रकट दिनाला पालखी निघालेली. तर तिथे लेझिम वगैरे पण होतात. आम्ही दरवर्षी जातो तिथे, पण आयडियली ते देऊळ आत्ता ओपन झालेलं आहे. आता I think 1.5 का 2 महिन्यांपूर्वी प्राणप्रतिष्ठा झाली होती. तर थोडेफार व्हिडिओज जे इन पास्ट होते लेझिमचे वगैरे आमचे, ते आम्ही या व्हिडिओमध्ये किंवा या व्लॉगमध्ये आम्ही ते अटॅच करू. अच्छा, तर गेल्या एक महिन्यापूर्वी हा व्लॉग निघाला होता की आपण फ्रीज घेणार आहोत.
एक मीटिंग में ये गया था.
प्रॉपर टेम्परेचर नाही, हाईट वेट आपण सगळे डायमेन्शन्स मेजर करून आपण गेलो होतो फ्रीज वगैरे घ्यायला, पण ते काही सक्सेसफुल झालं नाही. आणि आज मदर्स डेच्या निमित्ताने हा आपण फ्रीज घेतलेला आहे फायनली.
महिन्याच्या बाद ही 6 महिन्याच्या बाद ही करूंगा.
आता सगळ्यात पहिले आपण आपली फ्रीजची पूजा करून घेऊयात.
कुंकू आणि हळद नाही, गणपती हळद कुंकू लावतात.
राइस भी इसमें बनता है.
मला पण लावते मी.
इसके अंदर पड़ा था इसलिए.
यह उसने निकाल के रखा था.
अच्छा, तर हा आहे आपला फ्रीज, मस्तपैकी सुंदर. तर तो होता आपला ओल्ड फ्रीज, तो आता आपण विकायला काढू नंतर.
डीमार्ट से लिए थे, $2 में आई.
वो एयर फ्रायर में चलता है.
पण हा आहे आपला फ्रीज,
एयर फ्रायर के लिए खा, उसको एयर फ्रायर दोनों ही बोलते हैं.
हम्म?
हाँ.
ब्युटिफुल. याच्या खासियत वगैरे सगळ्या मी नंतर सांगेनच. चला
निघूयात आता आपण. गणपती बाप्पा मोरया. आज मी मागे बसलेली आहे. मोहित आणि मिस्टर जिगर दवे, फेमस पर्सनॅलिटी, <laughs> आगे बैठे हैं. आणि आता आपण निघूयात मंदिरात.
भी सेवा डोनेशन उस पे तेरे को कोई टैक्स नहीं देना है, वो सारा पैसा दे रहा
समझा मुझे. मंदिर का.
मंदिर का. वो जिसका चार्जिंग इंफ्रास्ट्रक्चर बन जाएगा.
चला, आता इथून थोडंसं आधी पहिले आपण काहीतरी खाऊन घेऊयात झॅम्ब्रेरोमधून.
दोघांमध्ये एक घ्यायचा, दोघांमध्ये एक घ्यायचा लार्ज.
स्मॉल व्हेजिटेरियन बरिटो.
तू बता.
अच्छा, तर इथे असं आम्ही ऑर्डर करू पहिले.
Can I just get one of this burrito? Double beans, double rice.
चलो, हे घेतलं आता आपण. आता आपण ड्राईव्ह करता करता खाऊयात. पोहोचलो आहोत आपण इथे. हे मंदिर आहे कासल हिलमध्ये. तर हे आहे छोटंसं आपलं मंदिर, महाराष्ट्र मंदिर ऑस्ट्रेलिया इनकॉर्पोरेशन. आता आधी आपण इकडे चप्पल वगैरे काढूयात. अच्छा, हे एंट्रन्सला असं आहे. तर ह्या मंदिरात आपल्या महाराष्ट्रात पूजले जाणारे देव, साधू संतांच्या मूर्त्या आहेत. सगळ्यात पहिले तुम्ही इथे बघू शकता गजानन महाराजांची मूर्ती आहे. दुसरी मूर्ती जी मध्ये ठेवली आहे ती दत्तगुरूंची आहे. त्यानंतर ही मूर्ती स्वामी समर्थांची. ही मूर्ती आहे कोल्हापूरची अंबाबाई किंवा महालक्ष्मी. गणपतीची मूर्ती देखील आहे आणि हे विठ्ठल रखमाई.
आरती.
अच्छा, तर झालं आहे आता आमचं दर्शन. हा प्रसाद उजव्या हातात घ्यायचा असतो.
अच्छा, तुझा उजवा हात तो आहे काय? तोंडात देतो.
तर आपण द्या.
गेले जिगर.
प्रसाद.
प्रसाद घे.
मस्त. तर हे मंदिर आहे, सांग ना कुठे आहे हे मंदिर?
कासल हिलमध्ये.
आणि काय नाव आहे या मंदिराचं?
Maharashtra Mandir Australia Inc.
Inc.
MMAI, त्याला माई पण म्हणतात.
हां, याचे ग्रुप्स पण आहेत फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर. तर ज्यांना कोणाला माहीत नसेल की आपलं मराठी मंदिर इथे ओपन झालेलं आहे, तर त्यांनी इथे या. हे मंदिर ओपन असतं सध्या, म्हणजे आता कसं नवीन नवीन सुरू झालं आहे ना, तर सध्या हे मंदिर ओपन असतं मंगळवार आणि गुरुवार 7 ते 9 आणि रविवारी 5 ते 7. आणि जर का काही फंक्शन्स असतील, जसं अक्षय तृतीया होतं परवा, तर मग त्या दिवशी पण ओपन होतं. असं फंक्शन वगैरे असेल तर एक्स्ट्राचं हे लोक ओपन ठेवतात असं. पण इथे बऱ्यापैकी भरपूर कार्यक्रम होतात. दिवाळी पहाट पण होणार आहे यावर्षी. म्हणजे कोणाला गायची इच्छा असेल, काही गोष्टी करायची इच्छा असेल, भजन वगैरे म्हणायची इच्छा असेल, तर ते लोक इथे येऊन म्हणू शकतात. कदाचित मी माझं पण नाव देईन. चला निघूयात आता आपण. काय?
काय फोन नको आहे ना माझा?
अच्छा, आता आपण चाललो आहोत आईस्क्रीम खायला. हे आईस्क्रीम आहे इथे नॉर्वेस्ट. मोहित, हे नॉर्वेस्ट आहे का बेलाविस्टा आहे? हां, हे आईस्क्रीम आहे नॉर्वेस्टमध्ये आणि नाव मदिना का मरीना असं काहीतरी आहे. तिथे जाऊन मी सांगते नक्की काय. पण इथे आम्ही ना, जेव्हा आम्ही इथे सिडनीमध्ये राहायला होतो तेव्हा आम्ही इथे डिनर नंतर खायला यायचो आणि इतकी भली मोठी लाईन लागायची इथे. खूप फेमस आईस्क्रीम आहे इकडचं. ठीक आहे, मस्त. आणि आता काय झालंय की आता आम्ही मंदिरातून निघालो आणि एक भयंकर मला आत्ता जस्ट कारमधून उतरल्यावर कळालं की मी चप्पलच नाही घेतली, माझी मंदिरातच राहिली. पण मोहित बोलतोय ठीक आहे तिथेच राहून देत, आता काही घेऊ नकोस, राहून देत असं, तर राहून देत. तर मी आता थोडक्यात बिना चपलीची चालते. दिसतात माझे पाय असं बिना चपलीची चालते. आणि ठीक आहे, सिडनीमध्ये कोणाला काहीही पडलेली नसते, तुम्ही कसे चालताय, काय चालताय.
ती आईस्क्रीमची लाईन जे मी मगाशी बोलत होते ना, हां, नेहमी ही गर्दी असते या आईस्क्रीमच्या लाईनीत. आणि इथे लोक म्हणजे फॅमिली पॅक वगैरे पण भरून घेऊन जातात वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे. आणि या शॉपचं नाव काय आहे actually? Messina, not Madina, not Marina, it is Messina. Messina 2002.
Gorgeous Dave.
किधर है?
Gorgeous Jigar Dave.
आपके लिए ही बना है वो. हा, तर हा आहे सगळा मेन्यू.
तेरी वाइफ को भेजना वो. अबे ये क्या फोर्थ वाला रे, स्पेशल्स में फोर्थ वाला.
ठीक आहे.
तेरे वाइफ को भेज, वाइफ को भेज, अपना इज्जत है इधर.
हा गॉर्जियस दवे. गॉर्जियस दवे का? तर मिस्टर जिगरचं सरनेम आहे जिगर दवे.
तेरे वाइफ को भेजना वो फोटो. क्या झगड़ा हुआ है क्या इसमें?
अच्छा, आता ठरलंय आमचं. सगळ्यात पहिले हे दोघं जण पाच पाच टेस्टिंग करणार आहेत फुकटचे असंच.
कौन सी कर
आणि माझं तर ठरलंय की मी कॉफी फ्लेवरचं घेईल एक, आणि
स्पेशल वाला तू टेस्ट करना लेकिन.
जिगर दवे.
एक टब घेऊन जाणार आहे घरी 1 लिटरचा. I hope ते लोक नक्की देतील ना त्या थर्माकॉलमध्ये घालून, कारण 2 तास ट्रॅव्हल करायचे. तर मग I hope थर्माकॉलमध्ये देतील.
स्पेशल में सबसे पहले वाला ही पसंद है मेरे.
तर मग एक टब मिक्स फ्लेवरचा घेऊ, कॉफीचा आणि दुसरा कुठला, matcha.
Milk chocolate with pistachio fudge.
आपको तो गॉर्जियस दवे ही लेना है. <laughs>
दाखवला तिकडे गॉर्जियस दवे
पर उसमें वो कैरेमल है, मेरे को कैरेमल
दाखवला.
दाखवला.
अच्छा नहीं लगता.
हाँ, ये Salted coconut and mango वो भी शायद
Lost in Japan.
इधर केक भी मिलता है.
ठीक रहेगा.
हम आ जाते स्ट्रॉबेरी एंड क्रीम
इतना देते भी है क्या वो लोग?
हाँ, 5 फ्लेवर भी एक टब में देते
देते देते
सही में?
हैं.
तो फिर
वही तो लोग देखो इतना ना, अभी तो डिनर का टाइम भी नहीं हुआ, इसके बाद है, फिर भी लोग अभी तक लाइन लगा के है.
तेच ना लाईन मतलब सिडनी में.
तर हे असं स्टेशन आहे इथे, आणि इथे आता आपण जाऊन आधी टेस्टिंग सगळं.
Yeah, what would you like now? Matcha, then coffee and strawberry and cream.
Matcha, coffee and strawberry and cream?
Yeah, for the 1 liter tub.
Yeah, any allergies at all?
And no.
Is it possible to get it in a thermocol? Because
For both of us, we would like to taste.
Can we try?
We would like to try this one, the matcha.
देख लेते हैं.
मेरे को
हे सगळे इथे फ्लेवर्स आहेत, एवढे फ्लेवर्स आहेत हा, हे पूर्ण तिथपर्यंत फ्लेवर्सच चाललेत. मला पण दे ना मोहित. पूर्ण खाऊन टाकलं. <laughs> नाही नाही, जरा खाऊन दे. ये कौन सा है?
व्हाईट चॉकलेट हेझलनट ट्राय ये करूंगा.
हे दोघं जण एवढे चॅप्टर आहेत ना, टेस्टिंगच्या नावाने सगळं खातायत.
असं काही नाही.
खातायत.
Coffee, thank you.
Can I try the pistachio one, please?
Pistachio?
Yeah.
Strawberries and cream?
Yeah.
Kaddu ice cream. Pistachio is very best. हाँ, मैंने पिस्ताशियो आइसक्रीम केक खाया है, व्हेरी नाईस.
हाँ?
मोहित आणि जिगरनी पिस्ताशिओ घ्यायचा प्लॅन केलाय. हा आहे त्यांचा पिस्ताशिओ. बोले की खूप छान आहे असं.
Also one thing, have you already filled up the tub?
No.
So instead of, can you also add pistachio in that price?
Yeah, so all four?
Yeah, all.
So strawberries and cream, coffee, matcha, and pistachio.
Yeah. Famous आहे.
हे मी असं खाते, ठीक आहे. मोहितला बघायचं फक्त आईस्क्रीम खाताना. हे काय?
मांजरीसारखं लागतंय.
पूर्ण आईस्क्रीम त्यांचं स्वतःचं बनवतात. हे त्यांचं डेअरी फार्म, मसिनाज डेअरी फार्म. त्यांच्या स्वतःच्या गायी आहेत, सगळं स्वतःचं त्यांचं. कसं बनवतात वगैरे सगळी प्रोसेस दाखवली आहे इकडे. ब्युटिफुल हा, मस्त. नेहमी गर्दी असते आणि या शॉपमध्ये. हा 1 लिटरचा टब आलेला आहे. याच्यामध्ये चार प्रकारचे, चार फ्लेवरचे आईस्क्रीम घेतले आहेत घरी घेऊन जाण्यासाठी. तर मग चला निघूयात आता. हे दोघं मला सोडून गेले, असं कसं ना.
सिडनी में तो ज्यादा पड़ेगा. लँड घर 15% नॉर्मल है.
20% मिनिमम पड़ेगा फ्लैट.
लँड 20% बढ़ता है. तो समझ, 500 का लैंड तेरा 20% मतलब एक साल में 600 होगा.
अच्छा, हा जो आता इंटरसेक्शन दिसतोय याला म्हणतात लाईट हॉर्स. ठीक आहे. हे जवळजवळ त्या दिवशी मी मोजलेले तर 9 फ्लायओव्हर्स आहेत, जे पूर्ण ह्या सदर्न हेमिस्फिअर मधला सगळ्यात मोठा इंटरसेक्शन आहे हा. हे जे सगळे वरचे दिसत आहेत ना, वरचे सगळे फ्लायओव्हर्स, हे टोटल 9 फ्लायओव्हर्स आहेत आणि इन्क्लुडिंग हा I think 10, including जो आपण आता सगळ्यात बॉटमवाला जो चालतोय ना, फक्त हाच एक नॉन टोल रोड आहे, बाकी वरचे सगळे टोल रोड्स आहेत, I think so.
Light horse. बरोबर.
डन. तर पोचलो आहोत आता आपण घरी. जवळजवळ आता 9:15, 9:20 वगैरे झालेले आहेत आणि मोहितचा मित्र पण घरी गेलेला आहे आता. तर हा जो सुंदर फ्रीज दिसतो आहे हा आम्ही घेतला आहे, जसं मी सकाळी म्हणाले की मदर्स डेच्या निमित्ताने. आता मदर्स डे हे माझ्यासाठी तर अजून लागू होत नाही, पण तरी पण असं मानलं जातं की आपल्या घरामध्ये कुठला कुत्रा असेल, मांजर असेल तर आपण त्याचे आईबाबाच होऊन जातो. तर ऑफकोर्स आम्ही लोक we are family of 4, तर त्या निमित्ताने <laughs> आम्हाला एनिवेज फ्रीज घ्यायचाच होता म्हणून असं निमित्त काढून घेतला. पण it's a beautiful fridge. आता मी तर हा फ्रीज घेतला आहे आम्ही हायर कंपनीचा. हा टोटल 3 डोअर्सचा आहे. तर ही जी पूर्ण साईड तुम्हाला जी दिसते, ही पूर्ण उभी साईड, ही पूर्ण फ्रीज आहे. ठीक आहे, थोडंफार सामान आता लावलं आहे यामध्ये, नंतर लावू इन डिटेल सगळं. तर ही पूर्ण साईड ही पूर्ण फ्रीजची आहे. ठीक आहे, आणि हा आहे वॉटर टँक आणि इथून आपण ते वॉटर डिस्पेन्स करू शकतो. आता फॉर एक्झाम्पल हा ग्लास आहे, सो हे फक्त प्रेस करून झालं, हे असं यामध्ये पाणी निघतं. तर ते झालं वॉटर डिस्पेन्सर. त्यानंतर इथे काही बटणं आहेत, अजूनही आम्ही एक्सप्लोअर करतोय कसं काय कुठलं बटन वगैरे कसं ऑपरेट करतं हे शिकतोच आहे आम्ही. त्यानंतर ह्या साईडला माझ्या डाव्या हाताला 2 कंपार्टमेंट्स आहेत, एक वरती एक खाली. तर खालचा फ्रीझर आहे. ठीक आहे, हा पूर्ण फ्रीझर आहे. इथे बर्फ वगैरे ठेवायला गोष्टी, मोहितने पाणी वगैरे पण भरून ठेवलं आहे, त्याचा बर्फ होत पण आला आहे. आणि हे सगळे ड्रॉवर्स वेगळे वेगळे, इथे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत अशा सगळ्या. तर हा फ्रीज तर आहेच, फ्रीझर, ठीक आहे. पण हा जो वरचा कंपार्टमेंट आहे ना, जर तुम्ही फ्रीजचं सामान जास्त यूज करताय तर इधर तुम्ही याला फ्रीज म्हणून यूज करू शकता, किंवा तुमच्याकडे फ्रीझरचं सामान जास्त आहे, जसं पराठे, पोळ्या, फ्रोझन पोळ्या किंवा पोटॅटो चिप्स काही काही लोकं ठेवतात. जे पण तुम्ही जर जास्त फ्रोझन फूड ठेवताय तर तुम्ही हे फ्रीझर म्हणून यूज करू शकता. तर आता सध्या तरी आम्ही फ्रीझर म्हणूनच यूज केलेलं आहे हे सगळं. आणि हे जे आपण आईस्क्रीम आणलं तिथून ते इथे ठेवलं आहे. हां, तर इथे कैऱ्या वगैरे, इथे थोडे चिकूचे स्लायसेस, कधी चिकू मिल्कशेक प्यायचं झालं तर, ही फ्रोझन पालक, तर असं तर सध्या इथे ठेवलेल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी. पण जर का इन केस वाटलं कधी की नाही फ्रीज कमी पडतोय, तर ह्या कंपार्टमेंटला आपण फ्रीज म्हणून यूज करू शकतो. तर ही गोष्ट मला या फ्रीजमधली खूप आवडली. तर असा हा आमचा फ्रीज, ब्युटिफुल. तर ते आपण बोलतो ना की सब्र का फल मिठा होता है, तर तसं झालं की जवळजवळ 1 ते 1.25 वर्ष झाला आम्हाला फ्रीज घ्यायचा होता, पण एक म्हणजे काय माहीत तो दिवसच येत नव्हता. लास्ट टाईम जसं मी व्लॉग घेतला होता, पूर्ण डायमेन्शन्स पूर्ण घेऊन मेजरमेंट वगैरे घेऊन आम्ही गेलो होतो, पण नाही घेणं झालं. मे बी ती वेळ आली नव्हती अजूनपर्यंत, पण आज ती वेळ आली, चांगलं निमित्त होतं आणि फायनली हा आम्ही फ्रीज घेतला. मला कलर पण भयंकर आवडला. का हा कलर मला का आवडला, कारण हा कलर सगळ्या बॉटम फर्निचरला जातोय. थोडासा हा लाईट ब्राउनिश आहे आणि हा ब्लॅक आहे, पण तो मॅच होतोय पूर्ण फर्निचरला. ती गोष्ट मला खूप आवडली. सिल्वरमध्ये पण होता हा फ्रीज, पण तो एवढा मे बी गेला नसता आपल्या ह्या घराच्या वॉलला. पण हां, so I am so damn happy today <laughs> की आपण फ्रीज घेतला फायनली.
ओके, सो चला आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. जे कोणी नवीन असतील, ज्यांना माहिती नसेल की सिडनीला marathi mandir कुठे आहे, जे स्ट्रगल करत असतील, हिंदू टेम्पल तर भरपूर आहेत, ऑबनला आहे, टुंगाबीला आहे, अजून भरपूर आहेत. म्हणजे आम्ही गेलेलो आहे साई मंदिर वगैरे ठिकाणी, पण आपलं जे marathi mandir आहे, मराठी देव जे आहेत, आपल्या मूर्त्या आहेत किंवा आपले गुरु भरपूर जण फॉलो करतात, गजानन महाराज, स्वामी समर्थ किंवा विठ्ठल रखुमाई, साईबाबा वगैरे असे जे फॉलो करतात त्यांच्यासाठी ते खास देऊळ आत्ता सध्या बनलेलं आहे, जी की खूप खूप खुशी आहे सगळ्यांना. तर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि भेटू आपण नंतर पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.